नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण म्हैसूर म्हणजे कर्नाटकमधला एक नामवंत असा मार्केट आहे म्हैसूर. तर म्हैसूरमधला जो कांदा मार्केट आहे त्यामध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला चांगलीच मागणी आपल्याला पाहायला भेटलेली आहे. इथंच नव्हे तर महारा भारतातील जे चांगल्या मार्केटमध्ये जे महाराष्ट्राची कांद्याची मागणी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि तिथे महाराष्ट्र कांद्याला चांगलाच दर भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र कांद्याला म्हैसूर मार्केटमध्ये काय दर आहे ते आपण जाणून घेणार आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण म्हैसूरमधला जो कांदा मार्केट आहे तिथला जो महाराष्ट्र कांद्याला काय दर आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, बिग साईज म्हणजे सत्तर ऐंशी एम एमचा जो बेस्ट कांदा आहे चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयेपर्यंत का आज गेलेला आहे आणि बिग कांदा चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मुक्कल कांदा चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि गोल्टा कांदा तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपयेपर्यंत आज म्हैसूर का मार्केटमधल्या महाराष्ट्र कांद्याला आज हा दर भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया असाच अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.